काय सांगा?
अ, सेंट्रल गव्हर्नमेंटनी सांसद खेल महोत्सवच्या निमित्ताने डायरेक्ट आपल्याला ऑलिम्पिक ट्वेंटी थर्टी सिक्सच्या एक टार्गेट ठेवून आपल्याला जर का ग्रामीण म्हणजे तळातपर्यंत आपण कसं पोचू शकतो, टॅलेंट आपण हंट कसं करू शकतो, ह्या उद्दिष्टाने बेसिकली हे संसद खेल महोत्सव आणि आपले माननीय खासदार साहेब आहेत त्यांनी हे पुढाकार घेऊन हे जातीनं राबवायचा प्रयत्न केलेला आहे. ह्यासाठी आपण ॲक्च्युली हे कौतुक कौतुकास्पद आहे गोष्ट की का तळागाळातनं आपण आपल्या मुलांना कधी अपॉर्च्युनिटी मिळणार, तर हे एक ऑपॉर्च्युनिटी आपल्याला की आपलं टॅलेंट दाखवून एक लेवलला आपण जाऊ शकतो, आपल्या देशासाठी एक चांगलं योगदान प्रत्येक मुलाकडनं आपण कसं घेऊ शकतो, ह्याच्यासाठी आपण मला वाटतं हे एक एफर्ट्स चाललेले आहेत देशाचे आणि ह्याच्यासाठी प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक आईवडिलांनी ह्याच्यासाठी एक लक्ष देऊन आपल्या मुलाला एक प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करावा.
आज या शिक्षण संकुलामध्ये फिट इंडिया अंतर्गत संसद महोत्सव, ज्याला आपण खासदार चषक म्हणतो, या स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं अकरा खेळांचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. हे खेळ खूप चांगल्या पद्धतीनं खेळले जातील. आज चौदा वर्ष आणि सतरा वर्षाच्या टीमा या ठिकाणी खेळणार आहेत. पण मिशन दोन हजार छत्तीस ऑलिम्पिक हे गृहीत धरून ज्या स्पर्धा ऑलिम्पिकच्या देशामध्ये होणार आहेत आणि त्यावेळेस संपूर्ण देश खऱ्या अर्थानं शारीरिकदृष्ट्या समृद्ध झाला पाहिजे, सदृढ झाला पाहिजे आणि आज खेळणाऱ्या मुलांच्यामधून ऑलिम्पिकचे चांगले खेळाडू मिळाले पाहिजेत, ही भूमिका ठेवून खरं तर या ठिकाणी राज्यसभा ते डायरेक्ट अगदी लोकल लेवलला, अगदी तालुका जिल्ह्यातील मुलांनासुद्धा खेळण्याची संधी आज निर्माण करून दिली गेलेली आहे. नक्कीच याचा फायदा दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिकमध्ये होईल आणि आपला देश खेळाबरोबरच इतर गोष्टीमध्ये सुद्धा विकसित होऊन समृद्ध होईल याची मला खात्री.
या महोत्सवामध्ये कसं आहे की विविध खेळ आहेत, त्यामुळं खेळामध्ये खेळल्यामुळं विद्यार्थी घडत जातो. विद्यार्थी जर घडला तर तो विविध स्पर्धेमध्ये पुढे खेळू शकेल. तो एखादा खेळ जर त्याने घेतला आणि निवडला आणि त्यामध्ये जर तो खेळत राहिला तर तो नक्कीच पुढे मोठ्या यशाच्या उंचीवरती जाऊ शकतो.
म्हणजे आता गोरे सरांनी जे आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे प्रत्येकच वेळेला आजचं जे खासदार सूचक आहे तसं त्या पद्धतीनं प्रत्येक वेळेला उपलब्ध करून देत आहेत, त्याचा लाभ घेणं विद्यार्थ्यांनी गरजेचं आहे, कारण त्यांच्या पुढच्या दृष्टिकोनातून हे फार महत्त्वाचं आहे.